इच्छापूर्ती वाद्य पथक पाचव्या वर्षातलं पहिलं वादन या ठिकाणी ग्रीन सिटीमध्ये करत आहे. हे ग्रीन सिटीमधील वादन होत असताना हे पथक आपल्या सातवनगर परिसरातील असून वैष्णवीताई सातव यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे पथक चालू झालेलं आहे. आतापर्यंत जवळजवळ आपल्याकडे 500 सभासद या ठिकाणी शिकून गेलेले आहेत. हे सर्व होत असताना आपल्या परिसरातील ग्रीन सिटी सोसायटी असेल, ड्रीम सेलिना असेल, ड्रीम सोलिना असतील आणि या सोसायटीतील सर्व सभासदांना, परंतु महाराष्ट्राची संस्कृती आपण या ठिकाणी जोपासली गेली पाहिजे, त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे आणि आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करत आहात, याबद्दल मी इच्छापूर्ती ढोलताशा पथकाच्या वतीने आपल्या सर्व सोसायटीवासियांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. आम्ही तुमचं सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतोय व आज या ठिकाणी आम्हाला वाजवण्याची आपण सर्वांनी संधी दिली, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय. दरवर्षी पहिल्या दिवशी या ठिकाणी आपला जो ढोलताशा पथकाचा बॅनर आहे, त्या बॅनरचं या ठिकाणी ओपनिंग आम्ही करत असतो. आज या ठिकाणी आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करणारे आणि आपली इच्छापूर्ती भवानी माता मंदिर दरवर्षी तुळजापूरला जात असताना त्या ठिकाणी त्या आपल्या देवीची त्या ठिकाणी भेटगाठ होत असते. ती भेटगाठ करताना आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करणारे आणि त्या ठिकाणी गेलेली आमची सर्व व्यवस्था पाहणारे तुळजापूर अल्पसंख्याक संख्येचे अध्यक्ष राष्ट्रवादी पक्षाचे माननीय इथं फिरोजी पठाण आलेले आहेत आणि ते खास आपला आज या ठिकाणी वादन पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आम्हाला ग्रीन सिटीचे आमचे काका चेअरमन या ठिकाणी आमचे सुनील आबा सातव यांचंही आम्हाला नेहमीच मार्गदर्शन या ठिकाणी असतं. यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतोय. काकांना आणि सर्व आपल्या सोसायटीच्या संचालक मंडळाला आणि पठाण साहेबांना विनंती करतोय की आपण प्रथमतः आपल्या जो बॅनर आहे त्याचं उद्घाटन करावं.
गणपती बाप्पा.